Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रार्थना फाऊंडेशन आयोजित कृतिशील तरुणाई शिबिराचा समारोप उत्साहात संपन्न. मोठी स्वप्ने पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी जिद्दीने प्रयत्न करा. सुहासिनी शहा, प्रिसिजन फाउंडेशन. तरुणांनी मोठी स्वप्न पाहिले पाहिजे आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे. अडचणी येत राहतील, जात राहतील, त्याला हिमतीने सामोरे जा व स्वतःला सिद्ध करून दाखवा, असे मत प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा यांनी व्यक्त केले. प्रार्थना फाउंडेशन व सेवादायी सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दुसरे कृतिशील तरुणाई शिबिर मोरवंची येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिराच्या समारोपाच्या प्रसंगी सुहासिनी शहा बोलत होत्या. कृतिशील तरुणाई या निवासी शिबिराचा समारोप समारंभ प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, व्याख्याते शिवरत्न शेटे, सोमनाथ लामगुंडे, उपसरपंच यशवंत कुंभार, मोरवंची गावातील प्रतिष्ठित नागरिक सुरेश धोत्रे, अनु मोहिते, मनीषा सरवळे यांच्या उपस्थितीत पार पडला. आजच्या युवकामध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी व समाजाभिमुख तरुण निर्माण व्हावा हा शिबिर घेण्यामागचा मुख्य उद्देश असल्याचे मत सोमनाथ लामगुंडे यांनी व्यक्त केले. अन्नदाता असूनसुद्धा शेतकऱ्यांची कशाप्रकारे अवहेलना होत आहे, त्यामुळे आजच्या युवकांना सामाजिक क्षेत्रात अग्रेसर राहणे गरजेचे आहे. शेतकरी हा व्यवस्थेचा कणा आहे, त्याला आपण साथ दिली पाहिजे, असे व्याख्याते शिवरत्न शेटे यांच्या व्याख्यानात सांगितले. सदर शिबिरात महाराष्ट्रभरातील युवक युवती सहभागी झाले होते. यामध्ये विविध क्षेत्रात अग्रेसर काम करणाऱ्या मंडळींनी शिबिरार्थ्यांना मार्गदर्शन केले. विविध प्रकारचे खेळ आणि ॲक्टिव्हिटीमधून मनोरंजन, सामाजिक धडे आणि आनंदाचे आयुष्य जगण्याची कला शिबिरार्थ्यांना शिकता आली पाहिजे. तसेच भरडूच्या माध्यमातून समाज प्रबोधन व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मनोरंजनही करण्यात आले. त्याचबरोबर नवीन मित्रमंडळी आणि परिवार त्यांना या शिबिरात भेटला. हे शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी प्रार्थना फाउंडेशन व सेवादायी सोशल फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्ते तसेच सेवाधाऱ्यांनी सहयोग केला.
नाव होत आहे, तर आपण ह्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून तर खरं आम्ही प्रिसिजन फाउंडेशनची सुरुवात केली आणि वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये जी लोकं काम करतात त्यांना मदत करायला सुरुवात केली. कारण त्याचा एक पिंड असावा लागतो. तो तुमच्या सगळ्यांचा आहे असं मी धरून चालते, म्हणून तुम्ही आज इथे आहात, नाहीतर तुम्ही आला नसता तिथे. की तुम्हालाही काहीतरी करावं असं वाटतंय समाजासाठी, ती धडपड आहे म्हणून तुम्ही इथे आहात. प्रसाद आणि अनुसारखी ती धडपड तुमच्या सगळ्यांमध्ये आहे म्हणून तुम्ही इथे आहात.
शेतकरी असेल आणि फाटकं धोतर जरी दिसलं तर रिसेप्शनिस्ट सांगतो, बघ तिकिटाला पैसे आहेत का त्याच्याकडे. मी कधीही अडवत नाही माझ्या सगळ्या शिष्यांना. मी फिजिओलॉजीमध्ये MD आहे, I am visiting professor. पण तिथं सगळ्यांना सांगतो की बाबा, तुमच्या आयुष्यामध्ये एक घटक जो कधीच कोणाला फसवत नाही त्याचं नाव आहे शेतकरी. कधीच फसवत नाही. एखाद्या वेळेस कोणी कुठल्या ह्याच्यात कमी अधिक शोषण करेल, शेतकरी.